नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. आज तारीख आहे सतरा बारा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
चाळीस सतरा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस सतरा पन्नास रुपये सतरा एकावन्न सतरा एकावन्न एक एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन छप्पन एक छप्पन दोन सतरा छप्पन तीन पटकी
एक दोन शहाऐंशी सतरा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सतरा नव्वद एक्क्याण्णव एक दोन सतराशे एक्क्याण्णव रुपये तीन पॉईंट सोळा पन्नास
एक
रुपये आठ एक रुपया आठ वीस एक दोन आठ सत्तावीस अठरा अठ्ठावीस अठरा एकतीस अठरा बत्तीस तेहतीस एक अठरा चौतीस पस्तीस अठरा चौतीस अठरा अडतीस चाळीस अठरा चाळीस
एक हो हो माल हो.
एक दोन अठरा बेचाळीस अठरा त्रेचाळीस डबल चौवेचाळीस पंचेचाळीस अठरा सेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस एक दोन सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एक पन्नास अठरा पन्नास एकावन्न अठरा बावन्न त्रेपन्न अठरा चौपन्न एक दोन पंचावन्न तीन अठरा पंचावन्न
मोबाईल.
हो तो सतरा एक्क्याण्णव करा.
सतराशे सतराशे पन्नास सतरा साठ रुपये अठराशे रुपये अठरा एक दोन रुपये अठरा तीन पाच रुपये अठरा अठरा एकोणवीस एक दोन अठरा वीस एकवीस अठरा बावीस एक दोन अठराशे बावीस रुपये तीन.
काय भाव गेला दादा मका?
अठरा पंचावन्न.
अठरा पंचावन्न. कुठले तुम्ही?
वडगाव.
वडगाव. बियाणं कुठलं होतं?
आडवण.
आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
एक पंचेचाळीस.
पंचेचाळीस. परवडली का यंदा मका?
नाही.
काय अपेक्षा होती तुमची? काय अपेक्षा होती? काय भाव जायला पण होती?
काय बावीस.
बावीसशे तरी जायला पण होते. काय एकरी खर्च का आला?
तर काय हिशोब काढला नाही.
खर्च भेटेल का यंदा?
नाही भेटलं.
खर्च नाही भेटायचा का?
अठ्ठ्याऐंशी.
सतरा अठ्ठ्याऐंशी. कुठले तुम्ही?
साठ.
पन्हाळा साठा. आवरेज दिले एकरी?
ये ना.
हा.
आवरेज कमी निघलं ना.
किती निघलं?
अहो, एकरी काय पंचवीस तीस क्विंटल निघलं.
पंचवीस तीस क्विंटल. परवडली की यंदा माका?
काय परवडली? परवडत नाही आता.
नाही परवडत.
नाही, भाव नाही ना. काय भावी?
भाव नाही. खर्च भेटला का?
बावीस तेवीस हा खर्च कुठे जाईल? सरकार काय खर्च भेटून का? सरकारनं खर्च झाला पहिला पोती झाला शेतकरी.
बरोबर आहे.
इतके पार्ट्या करत आहे सरकार सरकार आता. किती उलट पार्ट्या केलं ना त्यांचं ते सोय कर द्या, त्यांची सोय करून घ्या त्या.
हा. बरोबर आहे.
आहे का नाही? एकामेकामध्ये घुसून करून घ्या ते. आपण काय करता येतं तसं शेतकऱ्याला येतं का?
बरोबर. नाही करता येत. बरोबर आहे.
हा, काहीच करू शकत नाही.
शेतकरी काय करणार बिचार.
त्यांना जमत ते आपल्याला जमत.
नाही.
काढायचं आणि जायचं आपण बघ तिकडे आणून द्या.
बस बस बस. बिल दादा मका
अठराशे बहात्तर.
अठराशे बहात्तर. कुठले तुम्ही?
तांदूळ.
नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
तीन दिवस.
तीन दिवस. बियाणं कुठलं होतं?
मारून टाक.
आडवंटा. का आवरेज दिले एकरी?
एक दिलं जाऊ तीस किलो धरायचे.
तीस क्विंटल. परवडली की यंदा मका? परवड. काय भाव गेला दादा मका?
अठराशे शहाऐंशी.
अठराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
पारेगाव.
पारेगाव. किती दिवस झाले मका काढून?
लगेच काढ, लगेच आण.
लगेच काढले, लगेच आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स गो.
आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
आणि काय ॲव्हरेजच नाही.
आवरेज नाही यंदा. परवडली की यंदा मका?
काय परवडते काय?
हा, खर्च काय आला एकरी?
हा,
एकरी खर्च काय आला?
तीस पस्तीस झाला.
तीस पस्तीस. खर्च भेटेल का यंदा?
काय धुत नाही भाऊ.
हा?
अडुसष्ट एक एक दोन सोळा सत्तर एकाहत्तर एक दोन सोळा बहात्तर त्र्याहत्तर सोळा चौऱ्याहत्तर सोळा पंच्याहत्तर सोळा शहात्तर सत्याहत्तर सोळा अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी सोळा ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
खड्डा कर जागीच.
अय भाऊ, अय भाऊ, तू कर ना खड्डा, कर ना. का तुला ऐकायच नाही माका?
खड्डा कर ना भाऊ. कर खड्डा कर.
फरक मारेल नाही काय करते ते.
सोळा पंच्याऐंशी एक दोन शहाऐंशी सोळा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक सोळाशे अठ्ठ्याऐंशी रुपये तीन केजी.
तुझा ना माल भारी येतो, जो ओरिजिनल आला पाहिजे इकडे. भाई, असली भारी माल येतो.
सतराशे ऐंशी रुपये अठराशे पंचवीस तीस एकतीस पन्नास अठरा एकावन्न एक दोन अठरा बावन्न अठरा त्रेपन्न अठरा एकसष्ट अठरा बासष्ट त्रेसष्ट अठराशे एकाहत्तर अठरा बहात्तर त्र्याहत्तर
हा.
माल नाही भारी.
अठरा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर अठरा शहात्तर पंच्याहत्तर अठरा ऐंशी एक दोन एक्क्याऐंशी एक दोन अठरा ब्याऐंशी
हो, ब्याऐंशी. ते करा रे माल चोर आहे ना.
त्र्याऐंशी अठरा पंच्याऐंशी
हा, पंच्याऐंशी.
बोलते रे काय नाही.
पंच्याऐंशी माझे आहे.
शहाऐंशी अठराशे दोन अठराशे शहाऐंशी रुपये.
काय भाव गेले काका मका?
सोळाशे बासष्ट.
सोळाशे बासष्ट. कुठले तुम्ही?
एरंडगाव.
एरंडगाव. किती दिवस झाले मका काढून?
आजच काय.
आजच काढले, आजच आणले. बियाणं कुठलं?
बियाणं कोणतं आहे?
फायनल. काय आवरेज दिले एकरी?
एकरी तीस पस्तीस दिलाय.
पस्तीस. तर परवडली का यंदा मका?
परुटली परुटली का भाव कमी झाला बघ.
भाव कमी केला मका परवड.
सतरा अठरा तरी झालं पाहिजे, अठरा भरेल.
तर काहीतरी परवडले.
भाव कमी झाला.
काय भाव गेले दादा मका?
सोळाशे बेचाळीस.
सोळाशे बेचाळीस. कुठले तुम्ही?
माडी.
उस्माडे. किती दिवस झाले मका काढून?
देव झाले रे माका काढून. चला विचार.
किती लिहिलं रे?
काय भाव गेले काका मका? अठराशे रुपये. कुठले तुम्ही? नगरसूल. अ, अठराशे अकरा. बियाणं कुठलं होतं?
तीनशे तेहतीस.
तीनशे तेहतीस. काय आवरेज दिले एकरी?
काही सांगतो आता एवढी असं असं.
काका काय भाव गेली माका?
दहा.
अठराशे दहा. कुठले तुम्ही?
आणि
अंचलगाव. बियाणं कुठलं होतं? बियाणं हं?
बियाणं सातशे अक्कल.
सातशे अक्कावन्न. काय आवरेज दिलं एकरी?
पंचवीस पंचवीस तीस.
पंच पंचवीस तीस. एकरी खर्च काय आला?
एकरी खर्च काय, खर्चाला तोटा नाही हो.
वाटत
खर्चाचा काय विचार करताय? इकडे उत्पन्नाला भाव नाही, खर्च काय, खर्च भरपूर झाला. हा मग
खर्च बरोबर. खर्च भेटन का?
नाही पेटलं तर कोणाकडे तक्रार नाही होते?
बरोबर.
देणार आहे का तुम्ही भरू आम्हाला?
नाही, बरोबर.
सरकार काय भरून देणार आहे का? सरकारनं आधी चौदाशे माका घेतली, आता काय करायचं सर?
सरकार नाही.
सरकारची दावा आहे ना हो तुम्ही, सरकारची दावा
हा जावं आहे तिथं मग का नाही आलं असती?
<laughs>
सरकारची दुश्मन आहे, भाव कमी असतं का आलं माझ?
शेतकरी हा दुश्मनच राहतो शेतकऱ्याला.
आणि मग.
आता काय भाव गेली माका?
अठराशे सदतीस.
अठरा सदतीस. कुठले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी. बियाणं कुठलं होतं?
या नाही ॲडव्हान्स.
आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
अरे एकरा तेवढीच निघेली.
एकराच्या एवढीच निघले.
उकळेल.
अरे वा, काय खर्च आला एकरी?
खर्च काय साधारणपणे सतरा अठरा हजार रुपये खर्च येणार.
सतरा अठरा हजार.
हा.
खर्च भेटन का?
नाही.
नाही भेटणार. घर घालून धंदे झाले.
घालून मक्काचा विषय तो चालू सर.
मका तुम्ही शकतो चालू. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
सर सर दोन हजार विकायला पाहिजे.
तर काहीतरी खर्च तरी भेटला असता.
आवरेज तर काय निघलं नाही.
आवरेज नाही दिलं, पावसाने गोळ केला. दादा काय भाव गेली मका?
सतराशे तेहतीस.
सतराशे तेहतीस. कुठले तुम्ही?
मातुलडा.
माटुलटान. बियाणं कुठलं होतं?
पायना.
पायनार. काय आवरेज दिलं एकरी?
पंचवीस.
पंचवीस. काय एकरी खर्च काय आला?
एकवीस जवळ वीस एक हजार रुपये खर्च.
वीस एक हजार रुपये. परवडले घ्या अंदा माका?
परवडली नाही पण बरं आहे.
बरं, खर्च भेटन
हा, हो.
गेली माका?
अठराशे नव्वद रुपये.
अठराशे नव्वद. कुठले तुम्ही?
मातोल धान.
माटुलतान. बियाणं कुठलं होतं?
आडवण.
आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
आता एकरी आवरेज त्याचं काही इतकं फार नाही निघलं, थोडंसं उपाळल्यामुळं.
हा.
तर असं समजायचं पंचवीस ते सव्वीस क्विंटलचं, याच्यापेक्षा काही जास्त आवरेज नाही.
नाही नाही परवडली का यंदा माका?
नाही परवडली, नाही परवडली.
नाही परवडली. खर्च काय झाला बाबा एकरी?
खर्च आता खर्चात आता शेतकऱ्याचं काय खर्चच करायचं काय दुसरं काय
दुसरं काय काय
नफा म्हणायचं काही कारण नाही. जो स्वतः कष्ट करेल तोच नफा आहे, बाकी काही नाही.
बस बस आम्हाला झालंय बा या- यावर.
कोणत्या
दादा काय भाव गेली माका?
सतरा पंच्याऐंशी.
सतरा पंच्याऐंशी. कुठले तुम्ही?
हो.
बाबुळगाव. बियाणं कुठलं होतं?
बियाणं सीझन आहे.
का आवरेज दिले एकरी?
काय रे हावरी निघला ना पस्तीस क्विंटल. दीड एकर आहे का हो?
हा
किती किती करेल होती मका?
किती आवरेज दिलं?
मका दीड एकर झाली ना आता ही.
दीड एकर.
होती.
पस्तीस.
काय खर्च आला एकरी?
आला ना पंधरा हजार.
पंधरा हजार.
पंधरा हजार.
पंधरा हजार शिल्लक नाही राहणार खर्च देऊन.
अरे सोंगायचे आणि काढायचे दहा हजार झाले किती.
का काय भाव गेली माका?
काय बोलायला इथं सगळ्यात चौकडं जाता मग ते आमचे तोंड का हातात आहे का?
बोला बोला बोलले तरच कळन पुढं का हो?
नाही, नाही. ते वास्तविक जे मुलाखत घ्या त्यांनाच वाढवा बोलायला पाहिजे.
याला बोलायला लावा तुम्ही. जे आहे ते बोलायचं ना.
ते घरचं पोरे म्हणे काय आलं उचपती करते, उचलून ठेवून देतील तुम्हाला.
मग काय नाही, कोण उचलून ठेवणार आहे. काय भाव गेली माका?
अठरा पंचवीस.
अठराशे पंचवीस. कुठले तुम्ही?
अंचलगाव.
अंचलगाव. बियाणं कुठलं होतं?
सातशे अठ्ठावन्न.
सातशे एकावन्न. का आवरेज दिले एकरी?
दिला तीस पस्तीस हजार.
तीस पस्तीस. परवडली का माका यंदा?
हा, पण अरे
परवडली. दादा काय भाव गेली माका?
अठरा वीस.
अठरा वीस. कुठले तुम्ही?
पिंपळगाव.
पिंपळगाव जलाल. का बियाणं कुठलं होतं?
बियाणं ते शेतकरीचे आपले नाही.
सतरा पन्नास सतरा एकावन्न सतरा साठ एकसष्ट सतरा पंच्याहत्तर शहात्तर सतरा ऐंशी एक्क्याऐंशी अठरा पाच एक रुपया अठरा एक दोन अठरा तीन अठरा बारा अठरा तेरा चौदा अठरा पंधरा सोळा अठरा सतरा अठरा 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 वीस एक दोन अठराशे एकवीस एक दोन अठराशे एकवीस आहे अठरा एकवीस.
झाल्यावर आपण बावीस का
चला.
तू पुढे जायचं असेल तर मला
चलो मी.
लवकर लवकर लवकर.
एक दोन सतराशे पंच्याहत्तर ऐंशी सतराशे एक्क्याऐंशी एक दोन सतरा नव्याण्णव अठराशे अठराशे या एक दोन अठराशे एक रुपये दोन रुपये अठरा तीन पाच रुपये अठरा सहा दहा रुपये अठरा पंधरा अठरा सोळा एक दोन
हो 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 हो
अठरा सोळा सतरा अठरा सतरा अठरा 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 एकोणीस वीस अठरा एकवीस एक दोन एकवीस रुपये बावीस.
त्रेचाळ चौवेचाळ सोळा पंचाळ बेचाळ सोळा पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न सोळा अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट
ए भांजे भांजे ए भांज्या
सहासष्ट अडुसष्ट एकोणसत्तर. तुमचेच
थांब ना जरा, एवढी काय घाई करू राहिला?
सोळा एकोणसत्तर एकोणसत्तर एक एकोणसत्तर दोन सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सोळा पंच्याहत्तर पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर दोन सोळा पंच्याहत्तर तीन उदाहरण.
दादा काय भाव गेली माका?
का सोळाशे एक्कावन्न.
सोळाशे एक्कावन्न. कुठले तुम्ही? कोपरगाव. दादा काय भाव गेली माका?
ती गेली सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद. कुठले तुम्ही?
रवंदा.
रावंदा. किती एकरातली माका आहे?
मका राहिली शिल्लक.
स- किती काय आवरेज दिले एकरी?
चाळीस एक क्विंटल निघत.
चाळीस एक क्विंटल. एकरी खर्च काय आला?
मला पंधरा एक हजार रुपये.
पंधरा एक हजार. परवडली का यंदा माका? परवडली.
इकडे एकोणनव्वद
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव सतरा नव्याण्णव सतरा नव्याण्णव नव्याण्णव दोन सतरा नव्याण्णव नाही सतराशे नव्याण्णव रुपये तीन
सतरा आहे दोन एकर खरं सतरा पन्नास.
काय सतराशे पन्नास रुपये दोन लाख.
हॅलो
दुसरा कुठे आहे?
किती?
अरे नमुना आणा नमुना.
आवरा सतरा पन्नास.
हा पाहू राहिलो.
पक्के आहे का सतरा पन्नास वाले?
हा पक्के.
नाही सतरा एकावन्न बावन्न सतरा एकसष्ट बासष्ट सतरा एकाहत्तर
बावन्न बावन्न बासष्ट. हा?
किती झाले?
सतरा एकाहत्तर बहात्तर
बहात्तर करा. मामा मास्टर आकडे येईल का? वीस म्हणतोय तो.
ते घ्यायचं आहे ना.
सतरा बहात्तर एक बहात्तर सतरा त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सतरा पंच्याहत्तर शहात्तर
तो थांबा. करावं लागेल
सतरा शहात्तर नाही दुसरे सतरा अठ्याहत्तर एकोणऐंशी सतरा नव्वद करू सतरा नव्वद
युट्यूब युट्यूब फेसबुक.
चांगला माल आहे, माल काय ऍडव्हान्ट आहे का?
आता भैया
सतरा नव्वद एक नव्वद दोन इकडे आहे ना.
कोणाचे? हे राजू राजू आवर आवर.
हा राजसेन सतराशे नव्वद रुपये ते म्हणतात काय?
हा अठरा बावन्न.
अठरा बावन्न.
कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. अ, बियाणं कुठलं होतं?
हा
बियाणं कुठलं होतं?
सातशे एक्केचाळीस. परवडली का यंदा माका?
परवडल्या जशा काय तशा.
काय आवरेज दिले एकरी?
एकरी काय पंचवीस क्विंटल.
पंचवीस क्विंटल. आणि एकरीला खर्च काय आला?
एकरी खर्च झाला बा पंधरा हजार.
पंधरा हजार. परवडली का माका यंदा?
काय मका परवड.
हा, काय अपेक्षा होती? काय भाव जायला पाहिजे?
दोन हजार कुठं जायचं?
दोन हजारच्या पुढे जायला पाहिजे तर काहीतरी परवडले.
काय.
काका, काय भाव गेली माका?
सतराशे चौतीस.
सतरा चौतीस. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसोल. बियाणं कुठलं होतं?
नगर कुठून गेली? उगल उगल.
उगाल.
निघाल का उगल?
हा. परवडले की यंदा माका? हा, अजिबात नाही. का आवरेज दिले एकरी बाबा?
ही आता ही एक एक एकराची मका एवढी.
एक एकरी लागवड खर्च किती झाला एकरी?
हे वीस हजार रुपये खर्च व्हायला.
वीस हजार रुपये खर्च आला काढ असत. मग आता भेट खर्च भेटेल का?
काय काय तिथं
फक्त आम्हाला जेव्हा आता आणि खिशातून घालायची.
हा.
का हो पाटील, काय भाव गेली माका?
सतरा एक्क्याऐंशी.
सतराशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही? शिर्डी साठा. बियाणं कुठलं होतं? आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
वीस बावीस दिलं.
अठ्ठावीसशे एकोणतीस दिलं.
अठ्ठावीस एकोणतीस. परवडले का यंदा माका?
काच बरोबर.
हा,
काच बरोबर.
खर्च किती आला एकरी?
चाळीस हजार घातले नांगरटीपासून थोडं घातले.
भेटतील का?
बियाणं किलो दोन किलो बियाणं घ्यायचं, त्याला दोन हजार द्यायचे.
बरोबर.
हा.
आता काय भाव गेली माका? काय भाव गेली?
अठरा.
अठराशे पस्तीस. कुठले तुम्ही? वाडी. बियाणं कुठलं होतं? मग आडवंटा. काय आवरेज दिले एकरी?
एक एक आहे नऊ.
नऊ क्विंटल. परवडले की यंदा माका?
काय तिथून?
हं? का काय भाव गेली?
ही का सतराशे रुपये गेली.
सतराशे. कुठले तुम्ही?
पन्नास साठ.
पन्हाळ घाट. बियाणं कुठलं होतं?
काय बॅन आपली ही होती, पायनर होत.
बियाणं कुठलं होतं? फायनल. काय आवरेज दिलं एकरी?
ही एकरी काय आता सात आठ नऊ दहा क्विंटल निघू राहिली.
सात आठ नऊ दहा क्विंटल. परवडली ती काय यंदा?
काय यंदा काहीच परवडलं नाही हो.
एकरी खर्च काय आला?
एकरी कम से कम पंचवीस तीस हजार रुपये एकरी खर्च होऊन जातो.
पंचवीस तीस हजार रुपये खर्च आला. भेटतील खर्च भेटेल का यंदा?
काय कॅपॅसिटी कमी.
कॅपॅसिटी काही
काहीच खरं नाही यावेळी. अवघड आहे.
अवघड.